ते एकमेव मंडळ आहे की ज्या मंडळामध्ये दोन्ही बाजूला असं वृक्षारोपण वगैरे असं कचरा वगैरे व्यवस्थित ओटावा होत नाही वेळेवर.
नमस्कार, मी योगेश. पाहूया आजची बातमी.
hatkanangale येथे मंडळाच्या समोर रस्त्याकडेला दुतर्फा झाडे लावून सामाजिक बांधिलकी जपणारे क्लासिक गणेशोत्सव मंडळ होय. एकोणीसशे ब्याण्णव साली दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर स्थापन झालेल्या या क्लासिक मंडळाला जवळपास बत्तीस वर्ष पूर्ण होत आहेत, तर साठलेला कचरा वेळेवर उठाव न केल्याने मंडळातून नाराजीचा सूर उमटत आहे. निमित्त गणेशोत्सवाचा आढावा नागरी समस्यांचा या अंतर्गत जैन मंदिराजवळील क्लासिक मंडळाचा आढावा घेतला. यावेळी मंडळासाठी मंडळाच्या सदस्याव्यतिरिक्त कोणाकडूनही पावती स्वरूपात पट्टी गोळा करता येत नसल्याचे सांगितले. तर सामाजिक बांधिलकी जपत उपक्रम राबविणाऱ्या सर्व मंडळांना नागरिकांनी सहकार्य करणे गरजेचे असून त्यांना सदिच्छा देखील द्याव्या असे मत मंडळात व्यक्त करण्यात आले. साठलेला कचरा वेळेवर उठाव न केल्याने परिसरात अस्वच्छता दिसत आहे, तरी तो कचरा वेळेवर उचलावा अशी मागणी यावेळी करण्यात आली. गणेशोत्सव काळात क्लासिक मंडळाच्या महिला देखील सक्रिय सहभाग नोंदवून पारंपरिक खेळ सादर करतात, तर पुरुष मंडळी वर्षभर आपापली जबाबदारी पार पाडत विविध उपक्रम राबवतात. या प्रसंगी क्लासिक तरुण मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, पदाधिकारी, सदस्य, कार्यकर्ते, भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहूया काय म्हणाले कार्यकर्ते यांच्यासह क्लासिक गणेशोत्सव मंडळाच्या अनुषंगाने सादर केलेली गौरी तुकाराम पाटील यांची छोटीशी कविता.
विजयादशमी दसरा या दिवशी एकोणीसशे ब्याण्णवला क्लासिक फ्रेंड सर्कल या मंडळाची स्थापना झालेली आहे. मंडळ हे पहिल्यापासूनच आपल्या गल्लीत जे काही लोक असतील सम हे आहेत त्यांच्या मार्फत जे काय पैसे जमतील किंवा पट्टी जमेल त्या पट्टीवरतीच मंडळाचं जे काय काम आहे ते व्यवस्थित पार पाडत आहे. परत आमच्या गावामध्ये जी काही इतकी मंडळ आहेत त्यामध्ये आमचे एकमेव मंडळ आहे की ज्या मंडळामध्ये दोन्ही बाजूला असं वृक्षारोपण वगैरे असे सामाजिक उपक्रम राबवलेले आहेत. इथून इथली समस्या म्हणजे काय की इथून जे काय कचरा वगैरे व्यवस्थित ओटावा होत नाही वेळेवर, म्हणजे जो साठलेला जो आहे तो रेग्युलर घंटागाडी वगैरे येते जनरली. क्लासिक म फ्रेंड सर्कल हे एकमेव असं मंडळ आहे की जे कोणत्या कोणाच्याही याच्यामध्ये नसताना सामाजिक उपक्रम राबवतं, पण त्याचं श्रेय घेत नाही. कोणत्याही कामाचं श्रेय घ्याय घेण्यासाठी किंवा ह्याच्यासाठी मंडळ स्थापन नाही. मंडळाचे जे सर्व कार्यकर्ते आहेत ते उत्स्फूर्तपणे महिला मंडळ असून दे, <clears throat> क्लासिकचं महिला मंडळसुद्धा एकमेव असं आहे की त्यांनी आपापले उपक्रम सामाजिक राबवतात. परत जे काय आठ दिवस हे जो कार्यक्रम असतो त्यामध्ये सा ब बरेच उपक्रम महिलांचे खेळ असतील ते ते चांगल्या पद्धतीने ते करून घेतात. पुरुष वर्ग जे आहे ते सगळे कामे करून आपापली कामे करून मंडळाच्यासाठी जे काय असेल ते सहकार्य क करतात. पट्टी रूपाने असून दे, इथं काय आणखीन कोणत्याही रूपाने असून दे, त्या त्या कामामध्ये त्यांचा हे असतो, सहभाग असतो, चांगल्या पद्धतीने सहभाग असतो. स्वच्छता राहावी गावामध्ये. आणि इथून पुढं मंडळाचे जे काय कार्यक्रम आहेत, काय आहेत सामाजिक उपक्रम, त्याला लोकांचा जरा सहभाग असावा उप आणि त्यांच्या लोकांच्या सदिच्छा मिळावेत. पदाच्या किंवा ह्याच्या अपेक्षेनं किंवा एखादं हे मिळेल ह्या अपेक्षेनं कोणतंही काम इथलं मंडळ करत नाही आहे. जे काय असेल ते सामाजिक बांधिलकी मानून सर सर्व हे करतात. सर्वांच्या सहभागानं मंडळ व्यवस्थित चाललेलं आहे.
मंडळ म्हणजे एक परिवार असतं आणि आमचं क्लासिक मंडळ देखील तसंच आहे. त्यावरूनच मी एक आमची कविता बसवली आहे. पहिल्या दिवशी बाप्पा आमचा विराजमान होतो, पहिल्या दिवशी बाप्पा आमचा विराजमान होतो, आम्ही सगळे भक्त मग सेवा करायला सज्ज होतो, आम्ही सगळे भक्त मग सेवा करायला सज्ज होतो. त्या अकरा दिवसाच्या आनंदाला काही तोडच नाही, त्या अकरा दिवसाच्या आनंदाला काही तोडच नाही. क्लासिक मंडळाला गणपतीशिवाय कसली ओढच नाही, क्लासिक मंडळाला गणपतीशिवाय कसली ओढच नाही. हौस फक्त गणपतीचीच हीच आमची ओळख आहे, हौस फक्त गणपतीचीच हीच आमची ओळख आहे. क्लासिक नावाप्रमाणेच आमचं मंडळ देखील क्लासिकच आहे. बाप्पा आल्याने सगळं काही आनंददायी असतं, बाप्पा आल्याने सगळं काही आनंददायी असतं. दिवस किती भरभर जातात हेच कळत नसतं. पुरुष मंडळीची तयारीची गडबड, पुरुष मंडळीची तयारीची गडबड, तर महिला मंडळाची आवरून ठसकेदार साज असतो, तर महिला मंडळाची आवरून ठसकेदार साज असतो. मंगळागौर कार्यक्रम आणि त्यात आमच्या चिमुकल्यांची लुडबुड हमखास असतो. रात्रीच्या खेळात असते जोड्यांची फुगडी, रात्रीच्या खेळात असते जोड्यांची फुगडी, तर इकडे दंगामस्ती सोबतच मैत्री तगडी. मिळून मिसळून खातो आम्ही आनंदाने भेळ, मिळून मिसळून खातो आम्ही आनंदाने भेळ, नकळत तेव्हा उमजतं बाप्पाची जायची झाली आहे वेळ. महिलांचा रुसवा फुगवा, महिलांचा रुसवा फुगवा सोबतच गोडवाही असतो. आपुलकीने एकत्र नांदू यातूनच आम्ही शिकतो. निरोपाच्या वेळी मात्र ऊर भरून येतो, निरोपाच्या वेळी ऊर मात्र भरून येतो. निरखून पाहता असं वाटतं बाप्पाचाही डोळा भरून येतो. वरिष्ठापासून ते चिमुकल्यापर्यंत, वरिष्ठापासून ते चिमुकल्यापर्यंत येतो डोळा पाणी. शेवटी आमच्या मंडळाला असंच बांधून ठेव हेच सांगू वाटतं बाप्पाच्या कानी. काही तक्रारी तर काही मागणी, काही तक्रारी तर काही मागणी ऐकून बाप्पा आशीर्वाद देऊन जातो, बाप्पा आशीर्वाद देऊन जातो. पुढच्या वर्षी लवकर ये म्हणत आम्हीही अश्रूंसोबत निरोप देतो, पुढच्या वर्षी लवकर ये म्हणत आम्हीही अश्रूंसोबत निरोप देतो. मग शेवटच्या दिवशी आमच्या मंडळाची रीतच न्यारी, मग शेवटच्या दिवशी आमच्या मंडळाची एक रीतच न्यारी.
ना उच्च नीच ना भेदभाव, ना उच्च नीच ना भेदभाव, प्रत्येकाच्या घरची साधी सुधी गोड लागते झुणका भाकरी. प्रत्येकाच्या घरची साधी सुधी गोड लागते झुणका भाकरी. एकत्र खाऊन पिऊन मंडळाचं आम्ही कुटुंब बनवतो. एकत्र खाऊन पिऊन मंडळाचं आम्ही कुटुंब बनवतो. पुढच्या वर्षासाठी पुन्हा एकदा तितकेच जोमाने सज्ज होतो. पुढच्या वर्षी पुन्हा एकदा तितकेच जोमाने सज्ज होतो.